आजच्या कथेचं नाव आहे बालहट्ट. एकदा बिरबलाला दरबारात यायला उशीर झाला म्हणून बादशहानं त्याला विचारलं, बिरबल, तू एवढा शिस्तीचा माणूस असताना तुला आज दरबारात यायला उशीर का झाला? बिरबल म्हणाला, काय सांगू खाविंद, आज माझा लहान मुलगा हट्ट धरून बसला. काही केल्या त्याची समजूत म्हणून पटेना. अखेर कशीबशी समजूत घालून मी तसाच घोड्यावरून दौडत इकडे आलो. बिरबल, पोराची समजूत घालण्यात वेळ गेला व म्हणून तुला दरबारात यायला उशीर झाला हे तुझं म्हणणं पटण्यासारखं नाही. हे बघ, तुझी परिस्थिती चांगली आहे. तुझ्याकडे नोकरचाकर आहेत. तेव्हा मुलानं जरी एखाद्या गोष्टीसाठी हट्ट धरला असला तरी पैसे देऊन ती गोष्ट त्याला आणून द्यायला एखाद्या नोकराला सांगायचं आणि तू पटकन इकडे निघून यायचं. बिरबल म्हणाला, जहापना, आपली परिस्थिती तर माझ्यापेक्षा हजारपट चांगली आहे ना? आपल्याकडे तर शेकडो नोकरचाकर आहेत ना? मग आपण असं करूया, आपण माझे तात्पुरते वडील व्हा आणि मी तात्पुरता आपला लहान मुलगा. हट्ट धरून बसतो. मी धरून बसेन तो माझा हट्ट तुम्ही पुरवा. अट एकच, कुठल्याही परिस्थितीत आपण मला मारायचं नाही. नाहीतर आलेल्या संधीचा आपण तेवढाच फायदा उठवाल. आहे कबूल? हत्तीच्या एवढंच ना? होऊन जाऊ दे. बादशहा बोलून गेला. लगेच बिरबल एखाद्या लहान मुलाप्रमाणे हात पाय झाडीत व रडत म्हणाला, आम्हाला ऊस हवाय, ऊस हवा. जा. बादशहा सेवकाकडे बघून, अरे बजारसिंग, माझ्या बाळासाठी ऊस आणून दे पाहू. तेवढ्यात ऊस येताच, हा बघ आणला ऊस. तो घे आणि चूप राहा. बिरबल रडण्याचा सूर वरच्या पटीत नेत, आम्हाला ऊस असा नको जा. त्याचे खंड खंड करून हवेत. बादशहा दुसऱ्या सेवकास, अरे खंडोजी, सुरा आणून तू माझ्या चिमुरड्याला या ऊसाचे खंड खंड करून दे पाहू. सेवकाने तसे करताच, हे बघ दिले तुकडे तुकडे करून. कर आवाज बंद. काय रे, आता का उगाच केकाटतोस? बिरबल आवाज पूर्वीपेक्षा चढवून, आता आम्हाला अखंड ऊस हवा जा. असे तुकडे तुकडे केलेला नको. बादशहा सेवकास, अरे ऊस खा. माझ्या छकुल्याला अखंड ऊस दे पाहू. दिला जाताच आदळला ना तुझ्या टाळक्यावर अखंड ऊस? मग आता का बोंबलतोस? बिरबल रडण्याचा सूर टेपेला नेत, आम्हाला नवा अखंड ऊस नको जा. खंड खंड केले आहेत ना त्या खंडाचाच पुन्हा पहिल्यासारखा अखंड ऊस करून हवा. आ आ आ. बादशहा भडकून, आता मात्र रडलास तर त्या उरलेल्या अखंड ऊसानंच झोडपून काढीन. बिरबल एकदम ठाकठीक बसून, खावीत मारण्याच्या गोष्टी न करता तुम्ही हट्ट पुरवायचा असं ठरलं होतं ना? मग आता मारायची धमकी का देता? बादशहा, नाही रे बाबा, शरण आलो मी.
तुला वाटल्यास दरबारात यायला दररोज उशीर कर, पण माझ्या डोक्याची शीर आता तू उडवू नकोस. बालहट्टापुढं शरणागती पत्करावी लागते हे तुझं म्हणणं मी मान्य केलं. मग तर झालं. तात्पर्य, राजहट्ट, बालहट्ट आणि स्त्रीहट्ट यापुढे भलेभले माथा टेकतात. आजची कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching.